आदिवासी मुलांना जातीवाचक शिवीगाळ करून जबर मारहाण;लड्डू पाटील व सहकाऱ्यांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. शहादा: 20 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील औरंगपूर येथील ५-६ आदिवासी मुलांना हरभऱ्याच्या शेंगा तोडल्या म्हणून मामा मोयदा येथील लड्डू पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून जबर मारहाण केली. मुलांचे कपडे फाटले व दुखापत झाली. सदर घटना काल दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी घडली. पोलीस ठाण्यात साधी तक्रार नोंदवत होते. नंतर सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ॲट्रॉसिटीचा फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, आदिवासी एकता परिषदचे दीपक ठाकरे, जय आदिवासी ब्रिगेडचे अनिल पवार, एम्प्लॉईज फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष सुनील सुडे, औरंगपूरचे सरपंच एकनाथ वळवी, उपसरपंच आनंद शेवाळे, इकू पवार, बिलिस्ता टायगर सेनेचे सतीश ठाकरे, सामाजिक कार्यकर्त्या कांतीबाई पवार, मीराबाई शेवाळे, भुरीबाई ठाकरे, महिला व शहादा तालुक्यातील आदिवासी बांधव उपस्थित होते. घटनेची चौकशी उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा हे करणार आहेत. आरोपींना तत्काळ अटक करावी, अन्यथा आम्ही शहादा पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करणार आहोत, असा इशारा सामाजिक संघटनांनी व पालकांनी दिला आहे. प्रतिनिधी अहिरे परशुराम.
आता हमने मागणी सरकार पूरी कर जो पोलीस स्टेशन हमने दखल लेव जो आदिवासी न तो या कधी ना कारवाई हो तो हम आगाडी जावाला तयार हत, ये हमने म्हणना से।
भाऊ हमू काम पगैलात काम पर येऊ लागात तर मनियारीनो एक जनो एक झाकरा उकाडनलो ती मारी 3-4 जण वाटीन खानला. तर तो एक पाटील येनलो तो विचारनो खारी ये रना तुमु तर हमू आकनाला काम पर ये रनात तर चना कायला लुकाडनात हमने नुकसान कायला करणार तर हमला जात पण पात पगाय देनलो. तर फिर थारी आजू कोला फोन करनलो तो फिर ते येनात ना फिर हमला ठोकान चालू कर देनला.
शहादा तालुक्यातील औरंगपूर येथील आमच्या आदिवासी 5-6 मुलांना मामा मोयदा येथील लड्डूबाई पाटील व त्यांच्या काही सहकाऱ्यांनी त्यांच्या शेतातून हरभऱ्याच्या शेंगा तोडल्या म्हणून राग येऊन लाथाबुक्क्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना जबर मारहाण केलेली आहे. त्या विरोधात आमच्या मुलांनी शहादा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अन्वये त्या आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, त्यांना कायदेशीर कारवाई पोलीस प्रशासनाने करावी, या मागणीसाठी आम्ही आदिवासी समाजाचे बांधव इथं शहादा पोलीस ठाण्यात जमलेलो आहोत. या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई पोलिसांनी करावी अशी आमची मागणी आहे. या कारवाईत जर पोलिसांनी कुचराई केली, टाळाटाळ केली तर आम्ही शहादा पोलीस ठाण्यासमोर आदिवासी समुदायातर्फे इथं आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहोत. म्हणून तात्काळ या आरोपींवरती